जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम येथील दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचे भुसार मालाचे बाजारभाव पाहूया. सुरुवातीला सोयाबीनचे बाजारभाव आहेत तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे दहा, आवक आहे चार हजार एकशे सदोतीस. चणा हरभऱ्याचे बाजारभाव पाहूयात चार हजार दोनशे ते चार हजार चारशे पन्नास, आवक आहे तीनशे सत्तेचाळीस. तूर बाजारभाव पाहूयात पाच हजार शंभर ते पाच हजार पाचशे एक, आवक आहे एक हजार पाचशे सोळा. उडीद चार हजार ते चार हजार तीनशे पंच्याण्णव, आवक आहे सत्तावन्न. मूग पाच हजार दोनशे ते पाच हजार पाचशे, आवक आहे दोन. गहू अठराशे पन्नास ते दोन हजार एकशे ऐंशी, आवक आहे एकशे शहात्तर. ज्वारी हायब्रीड तेराशे पन्नास ते सोळाशे, आवक आहे दोन. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.